एका चिमुकल्या मुलीला बॅडमिंटन खेळायचं होतं, पण रॅकेट फारच मोठं होतं, ते तिला सांभाळता येत नव्हतं. पण मग त्यानंतर एका बुद्धिबळ अकॅडमीत तिचं पाऊल पडलं आणि हे पाऊल पुढे चालत चालत थेट विश्वविजयाच्या वाटेवर पोहोचेल असं कुणालाच वाटत नव्हतं. एका सामान्य कुटुंबातून आलेली ही मुलगी वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी बुद्धिबळ विश्वचषक जिंकून इतिहासात आपली नोंद करते. आता तुम्हाला समजलंच असेल ना की मी कोणाबद्दल बोलत आहे, अर्थातच दिव्या देशमुख. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की बुद्धिबळ विश्वचषक जिंकणाऱ्या दिव्याचा प्रवास नेमका कसा होता. कारण एखादी गोष्ट साध्य करायला त्यामागे प्रचंड मेहनत घ्यावी लागते, तीच मेहनत दिव्याने घेतली. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune Prime News. नागपूरची इंटरनॅशनल मास्टर दिव्या देशमुखने फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषकाचा अंतिम सामना जिंकून विश्वचषक आपल्या नावावर केला. भारताच्या कोनेरू हम्पीला पराभूत करत तिने हा किताब आपल्या नावावर केला. तिने गेल्या 23 जुलैला फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषकाच्या फायनलमध्ये धडक दिली होती. अशी कामगिरी करणारी ती पहिली भारतीय महिला ठरली. जॉर्जियामधील बाटुमी येथे सुरू असलेल्या एका स्पर्धेच्या दुसऱ्या उपांत्य फेरीत भारताच्या कोनेरू हम्पीने विजय मिळवला होता. त्यामुळे या अंतिम लढतीत दोन्ही खेळाडू भारताच्याच होत्या. उपांत्य लढतीतल्या दुसऱ्या फेरीत दिव्यानं चीनची माजी वर्ल्ड चॅम्पियन झोंगई टॅनीला हरवत फायनलमध्ये प्रवेश केला होता. उपांत्य फेरीचा पहिला डाव बरोबरीत सुटल्यावर दिव्याने पांढऱ्या मोहऱ्यांनी खेळताना दबावाखाली न येता शानदार कामगिरी बजावली होती. याबरोबरच दिव्या आता 2026 मध्ये होणाऱ्या महिला कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धेसाठी देखील पात्र ठरली. तसंच तिने आपला महिला ग्रँडमास्टर नॉर्मही मिळवलेला आहे. विजयानंतर दिव्या देशमुखने आपल्या पहिल्या प्रतिक्रियेत म्हटलं आहे की मला आता बोलणं कठीण आहे, कारण मला अजून बरंच काही साध्य करायचं, ही तर फक्त सुरुवात आहे. खरं तर बुद्धिबळाच्या पटावर भारताने या विजयासह आणखी एक इतिहास रचलाय. FIDE world cup फायनलमध्ये दिव्या देशमुख आणि कोनेरू हम्पी या दोन भारतीय बुद्धिबळपटूंमध्ये लढत झाली. थोडक्यात कुणीही जिंकलं तरी विश्वचषक भारतातच येणार हे आधीपासूनच निश्चित झालं होतं. दोघींमध्ये शनिवारी 26 जुलैच्या रात्री झालेला पहिला गेम ड्रॉ पाहिल्यानंतर कालचा 27 जुलैचा दुसरा गेम देखील अत्यंत महत्त्वाचा ठरला. दिव्या आणि हम्पी या दोघीही कॅन्डिडेट स्पर्धेत खेळण्यासाठी आणि तिथून जागतिक विजेतेपद स्पर्धेचं तिकीट मिळवण्यासाठी संधी मिळाली होती या दोघींना देखील. विशेष म्हणजे या विश्वचषक स्पर्धेत हरिका द्रोणावली आणि आर वैशाली यांनाही उपांत्यपूर्व फेरी त्यांनी गाठली होती. गेल्या काही वर्षात सातत्याने भारतीय बुद्धिबळपटू अशी नवीन शिखरं गाठत आहेत.
उपांत्य फेरीत विजय मिळाल्यानंतर मी यापेक्षा खूप चांगलं खेळू शकते, असं दिव्याने सांगितलं होतं. एका टप्प्यावर मी जिंकत होते, पण नंतर सगळं जरा गुंतागुंतीचं झालं. माझ्याकडून मधल्या टप्प्यात थोड्या चुका झाल्या. ही लढत मी सहज जिंकायला हवी होती, परंतु तिने इतका जोरदार प्रतिकार केला की मला वाटलं आता हा डाव बरोबरीतच सुटेल. शेवटी नशीब माझ्या बाजूनेच होतं, असंही ती म्हणाली. आणि आता मला झोपेची खूपच गरज आहे, असं देखील हसत हसत दिव्याने सांगितलं. गेल्या काही दिवसांपासूनच मी खूप तणावात होते. मला आता फक्त झोप आणि जेवण हवं आहे. या स्पर्धेत दिव्यानं चीनची माजी नामांकित झू जिनरवर देखील मात केली होती आणि भारताच्या हरिका द्रोणावलीला देखील उपांत्यपूर्व फेरीत हरवलं होतं. तर आपण जिच्याबद्दल बोलत आहे ती दिव्या देशमुख नेमकी कोण आहे ते पाहूयात. दिव्या देशमुख ही मूळची नागपूरची असून तिचा जन्म 9 डिसेंबर 2005 ला झालाय. तिचे वडील जितेंद्र आणि आई नम्रता हे दोघेही डॉक्टर आहेत. ती भवन सिव्हिल लाईन्स शाळेची विद्यार्थिनी असून लहानपणापासूनच ती बुद्धिबळ खेळण्यात पारंगत आहे. इंटरनॅशनल मास्टर नॉर्म मिळवलेली दिव्या ऑगस्ट 2023 महिन्यात ज्युनियर खेळाडूंमध्ये मुलींमध्ये जगातील सर्वोत्कृष्ट खेळाडू बनली. त्यावेळी तिची रँकिंग ही 2472 झाली होती. दिव्याला 2023 मध्ये आंतरराष्ट्रीय मास्टर, 2021 मध्ये महिला ग्रँड मास्टर, 2018 मध्ये महिला आंतरराष्ट्रीय मास्टर आणि 2013 मध्ये महिला FIDE म्हणजेच इंटरनॅशनल चेस फेडरेशनकडून दिली जाणारी मास्टर पदवी मिळाली होती. तर दिव्याला बुद्धिबळ खेळण्याची आवड नेमकी कशी निर्माण झाली याबद्दल दिव्याची आई नम्रता देशमुख यांनी सांगितलं आहे की दिव्या 5 वर्षांची होती तेव्हापासूनच बुद्धिबळ खेळते, पण तिला सवय लावणं हे काही सोपं काम नव्हतं. दिव्याची मोठी बहीण बॅडमिंटन खेळायला जायची, त्यामुळे दिव्याही बॅडमिंटन खेळायचा प्रयत्न करायची, पण रॅकेट तिच्यापेक्षा मोठं होतं, तिला हे सांभाळता येत नसतं. त्यामुळे तिथेच ती जवळपास असलेल्या बुद्धिबळ अकॅडमीत दिव्याला प्रवेश दिला. बुद्धिबळ एका एकाग्रतेने खेळण्याचा खेळ आहे, त्यामुळे अगदी लहान वयात तिला हा खेळ खेळण्यापासून खूप प्रोत्साहित करावा लागलं होतं, पण तिला हळूहळू सवय लागली आणि आता ती जागतिक स्तरावर पोहोचली आहे, त्याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो, असं दिव्याच्या आईने सांगितलंय. दिव्या देशमुखचं यश हे केवळ तिचं वैयक्तिक यश नाही, तर ते संपूर्ण भारताच्या बुद्धिबळ परंपरेचं यश आहे. कोनेरू हम्पी, हरिका द्रोणावली, आर वैशाली या सगळ्या मातब्बर खेळाडूंच्या पावलावर पाऊल ठेवत दिव्याने आता स्वतःचा नवा अध्याय लिहायला सुरुवात केली. हे यश म्हणजे एका प्रवासाची सुरुवात आहे, एका स्वप्नांची झेप आहे आणि लाखो नवोदित खेळाडूंना प्रेरणा देणारी ही कहाणी आहे. कारण वय लहान असो वा मोठं, जग जिंकण्यासाठी गरज असते ती फक्त इच्छाशक्ती, चिकाटी आणि आत्मविश्वासाची. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.